महानुभाव पंथांचे संस्थापक, थोर समाजसुधारक आणि तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा प्रकट दिन देशभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. सिन्नर तालुक्यातही भाविकांच्या वतीनं 2 दिवसीय धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रकट दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीने तर सिन्नरकरांचं लक्ष वेधून घेतलं. गुरुवार रोजी धार्मिक कार्यक्रमांसोबत महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली. महानुभाव पंथांचे संस्थापक, थोर समाजसुधारक आणि तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची आज जयंती. महानुभाव धर्मीयांच्या श्रद्धेनुसार त्यांना ईश्वराच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार मानलं जातं. लीळाचरित्र या मराठीतील पहिल्या चरित्र ग्रंथाचे ते नायक म्हणून इतिहासात त्यांना महत्त्वाचं स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाज सुधारक होते. चक्रधर स्वामींचा जन्म 1194 मध्ये भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला झाला. चक्रधर स्वामी यांच्या प्रारंभिक जीवनासंबंधीची माहिती लीळाचरित्राच्या या ग्रंथाच्या एकांक या भागात पाहायला मिळते. 12व्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील बडोच येथे चक्रधर स्वामी यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विशाळदेव हे बडोचचा राजा मल्लदेव याचे प्रधान होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाईसा होते. चक्रधरांचे पाळण्यातील नाव हरपाळदेव असं होते. युवा झाल्यावर हरपाळदेव यांचा विवाह कमळाईसा यांच्यासोबत झाला. याच काळात त्यांनी युद्धातही पराक्रम गाजवला. पुढे हरपाळदेवांना आजारी लोकांची सेवा करायचा छंद चढला. ते राजवाडा सोडून आजारी लोकांबरोबर वेळ घालवू लागले. कालांतराने त्यांची प्रकृती अचानक खालावली व त्यांचा मृत्यू झाला. परंतु सरणावर ठेवल्यावर हरपाळदेव जिवंत असल्याचं आढळून आलं. महानुभावांच्या श्रद्धेनुसार यावेळी श्रीकृष्णानं त्यांच्या शरीरात प्रवेश करून अवतार धारण केला. महानुभावांच्या पंचावतारातील तिसरा अवतार श्री चांगदेव यांचा त्यास सुमारास मृत्यू झाला होता. त्यामुळे त्यांचा आत्मा चक्रधर स्वामी यांच्या शरीरात शिरल्याचा एक मतप्रवाह आहे. यानंतर चक्रधरांचे आयुष्य पूर्वीप्रमाणे सुरू झाले. कालावघात त्यांना एक पुत्रही झाला. त्यांचे आजारी लोकांना सेवा देणं मात्र तसंच सुरू राहील. लौकिक प्रपंचातून त्यांचं मन उडालं. राजविलासी भोग, संसार सुख यांचा त्याग करून लोकसेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. गृहत्याग करण्यासाठी हरपाळदेवांनी रामाच्या दर्शनास रामटेक येथे जावयाचे आहे अशी सबब घरी सांगितली. सर्वस्वाचा त्याग करून भ्रमण करत असताना हरपाळदेव रुद्दीपूर येथे आले. तेथे त्यांना विरक्त अवस्थेतील गोविंद प्रभू दिसले. गोविंद प्रभूंपासून हरपाळदेव यांना शक्ती प्राप्त झाल्या.
गोविंद प्रभूंनी त्यांना चक्रधर असं नाव दिलं. अशा चक्रधर स्वामींचा जयंती उत्सव कार्यक्रम सिन्नर शहरातील 14 चौकवाड्यातील श्रीकृष्ण मंदिराच्या वतीनं 2 दिवसीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी म्हणजेच बुधवारी स्वामींची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक सिन्नर बसस्थानक ते श्रीकृष्ण मंदिरपर्यंत संपन्न झाली. गुरुवारी पहाटे देवास 5 वाजता पंचामृत अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर 7 वाजता ध्वजारोहण कार्यक्रम, 9 वाजता सूत्रपाठ पारायण आणि लीळाचरित्र 1 तास स्मरण आणि त्यानंतर 1.25 लक्ष पुष्पार्चन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर श्रीमूर्तींना गंध, अक्षदा, फूल, हार आणि विडा अवसर संपन्न झाल्यानंतर पंचावतार उपहार महाआरती व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह समाधान आव्हाड.
कुठंतरी मराठी दिसली की त्यावेळेला मराठीवर घाला घालणारे लोक या महाराष्ट्र भूमीमध्ये होते आणि म्हणूनच या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये, आणि म्हणूनच तर म्हटले आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हटली गेली आहे. आणि या संतांच्या भूमीमध्ये स्वामी श्री चक्रधर महाराजांनी 1155 मध्ये पदार्पण केले. त्यावेळी स्त्रियांना तुच्छ मानलं जात होतं, मराठी वाचायला या ठिकाणी बंदी दिली जात होती. आणि याच वास्तव श्री चक्रधर स्वामींनी या वैचारिक गोंधळ निर्माण झालेल्यांना घाला घालण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये पदार्पण केले. स्वामी श्री चक्रधर महाराज रामयात्रेचं निमित्त करून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. त्याच्या आपण पाठीमागे जर गेलो तर <clears throat> Shri Chakrapani महाराजांच्या देहावसानानंतर म्हणजे अपूर्व त्यागनंतर भरवतच्या प्रधान पुत्र हे विशालदेव, या विशालदेवांच्या या ठिकाणी उदरे हरिपाळांचा जन्म झाला. आणि हरिपाळाचा देहावसान झाल्यानंतर हरिपाळाच्या देहामध्ये परकाया प्रवेश करून स्वामी श्री चक्रधर महाराजांनी अवतार स्वीकार केला भरवसमध्ये, भरोचमध्ये. आणि स्वामी श्री चक्रधर महाराज या आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये आले आणि संपूर्ण महाराष्ट्रभर परिभ्रमण केलं. महानुभावांचे मुख्य तीर्थक्षेत्र म्हणजे जाळीचा देव, रिद्धपूर, फलटण, सिन्नर, डोमेग्राम, नेवासा इत्यादी असे भरपूर असे तीर्थक्षेत्र आहे. आणि या तीर्थक्षेत्रापैकी आपण म्हणूया पश्चिम काशी या ठिकाणी श्रीनगर म्हणजे सिन्नर अशा या ठिकाणी स्वामी श्री चक्रधर महाराजांचा 10 महिने वास्तव्य असताना या ठिकाणी पवित्र पर्व, दवना पर्व, एक दिवाळी या ठिकाणी साजरी झाली.
आज आपण बघतो की जगभरात या ठिकाणी आज आणि उद्या 4 आणि 5 सप्टेंबर रोजी श्री चक्रधर स्वामींचा जन्मोत्सव या ठिकाणी मोठा थाटामाटामध्ये साजरा होत आहे. उद्याही या ठिकाणी दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनामध्ये आपल्या श्री चक्रधर स्वामींचा जन्मोत्सव अवतार दिन मोठ्या थाटामाटामध्ये आणि धुमधडाक्यामध्ये साजरा होत आहे. ठिकठिकाणी आज मिरवणुका, उद्या जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होताना आपल्याला दिसत आहे. आपल्या सिन्नरमध्ये आज या श्री क्षेत्र श्रीनगर, अर्थात पहिल्यांदा या श्रीनगरला श्रीनगर असं म्हटलं जात होतं आणि या सिन्नरमध्ये, या श्रीनगरामध्ये आपल्या सर्व पंचक्रोशीतील सद्भक्तांनी नव्हे तर या सर्व पुजारी मंडळींनी या सहभाग घेऊन या ठिकाणी मोठ्या जल्लोषात या ठिकाणी मिरवणूक आणि उद्याचा जन्मोत्सव संपन्न करण्याचा योगायोग या ठिकाणी आपणा सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. आणि मी एकच म्हणू इच्छितो की उद्या आपण सर्वांनी या ठिकाणी स्वामी श्री चक्रधर महाराजांचा जन्मोत्सव या ठिकाणी अवतार दिन साजरा करावा. खऱ्या अर्थाने मराठीला हक्काचं सिंहासन प्राप्त करून देणारा परमेश्वर तर भगवान श्री चक्रधर स्वामी आहे. पहिली या ठिकाणी पद्य म्हणजे काव्य या ठिकाणी पहिली कवयित्री या ठिकाणी महानुभाव पंथाला लाभली. आद्य मराठीतील कवयित्री म्हणजे महादंबा उर्फ महादाईसा आणि मराठीतील पहिला गद्य ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने ह्या परमार्गाला, या भटमार्गाला खऱ्या अर्थाने महानुभाव पंथ या ठिकाणी म्हटला गेला आहे. म्हणून सर्वांनी पुनश्च एकदा मी विनंती करतो, सर्वांना सूचना करतो की या परमेश्वर अवताराला, या परमेश्वर अवताराचा जन्मदिन, जन्मोत्सव अवतार दिन या ठिकाणी उद्या सर्वांनी साजरा करावा. आणि या ठिकाणी या आपल्या श्रीनगरामध्ये आज मिरवणूक, त्यानंतर दीपपर्व, उद्या या ठिकाणी 1.25 लक्ष पुष्पार्चन सोहळा, पंचावतार उपहार, त्यानंतर सामूहिक सूत्रपाठ आणि स्मरण आणि लीळाचरित्राचं पठण या ठिकाणी केले जाणार आहे. त्यानंतर महाप्रसाद आरती या ठिकाणी संपन्न आहे. असे विविध आणि नाना प्रकारचे कार्यक्रम आपल्या श्रीनगरामध्ये आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे.
चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. आज ही चक्रधर जयंती आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात साजरी केली जाते. याला सरकारने पण खूप अशी मदत केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी मोठमोठे मानवाचे जे मंदिर असतील त्यांनाही भरपूर निधी दिला आहे आणि या क्षेत्र त्यांचा विकास होण्यासाठी मदत झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यात खूप मोठा हातभार लावला आहे. तसेच आमच्या सिन्नरच्याही मंदिराला आम्ही त्यांचं योगदान मागूच आणि आमचं सिन्नरचं मंदिरही खूप मोठं होईल. हे मंदिर खूप पुरातन आहे. या मंदिरात खूप महाराष्ट्रातून आणि भारतातून खूप भाविक येतात आणि या मंदिरात इतकं कायमच हे पुजारी अग्रगण्य असतात आणि मोठे मोठे कार्यक्रम घेतात.
त्यामुळे आम्ही पण कायमच त्या कार्यक्रमात सहभागी असतो. म्हणून आपल्या सिन्नरवासियांची ही एक काशी आहे, महानुभाव पंथाची काशी आहे आणि इथे देवांनी दिवाळी साजरी केली, म्हणूनच आपण कायमच या मंदिरात आल्यावर आपल्याला असं वाटतं दिवाळी साजरी होते, म्हणून आपण कायम या मंदिरात <clears throat> सर्वांनीच दर्शनासाठी उद्या लाभ घ्यायचा आहे. उद्या चक्रधर जयंती साजरी होणार आहे. आज मिरवणूक आणि पठण पूजन आणि महाआरती महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
दंडवत प्रणाम. ज्या सिन्नर येथील 14 चौकाच्या वाड्याच्या या महास्थानाच्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा भाद्रपद शुद्ध द्वितीया हा 803वा अवतरण दिन यावेळी संपन्न होतो आहे. या निमित्तानं मानव संप्रदायाचं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे ठिकाण आहे. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू 12व्या शतकामध्ये जवळजवळ 10 महिन्याचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे आणि विशिष्ट असे विविध पर्व काळ या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. या निमित्तानं संपूर्ण जगभरातून महानुभाव पंथाचे साधक या ठिकाणी स्थानवंदनासाठी येतात. चतुर्विध साधनाचा योग या निमित्तानं प्राप्त होतो. महानुभाव संप्रदायाचा मोठा वासनिक वर्ग, सर्व परिवार या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित असतो. संपूर्ण वर्षभरात विविध उपक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात. असे अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे ठिकाण आहे. अनेक भक्त परिवार या ठिकाणी स्वामींच्या सोबत होते. त्यांच्या विविध लीळांचा संदर्भ या सिन्नर परिसरामध्ये आहे. या वास्तव्यामध्ये महानुभाव संप्रदायाचा स्वाभाविक मोठा वारसा आहे आणि हा वारसा जोपासणारा हा सर्व भक्त परिवार आहे. या निमित्तानं उद्या हा श्री चक्रधर प्रभूंचा अवतरण दिन संपन्न होतो आहे. त्याच्या पूर्वसंध्येला या मंदिरामध्ये अतिशय सुंदर प्रकारचा उत्सव संपन्न होतो आहे. उत्तम प्रकारच्या रांगोळ्या काढल्या गेलेल्या आहेत, शोभायात्रा संपन्न होते आहे आणि या परिसरातील हा सर्व परिवार अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं भाविक भक्तांची सेवा करतो. या निमित्तानं मी सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी स्थानवंदनाच्या निमित्तानं आणि उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये संपन्न होणाऱ्या विविध सोहळ्यांच्या प्रबोधनासाठी या सेवेमध्ये उपस्थित आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा आचार आणि विचार आजच्या समाजासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्यसनमुक्त समाज आणि या निमित्तानं संपूर्ण राष्ट्रीय एकात्मता संपन्न करण्यासाठी सर्वज्ञांचा जो विचार आहे तो सर्वांना आचरणीय आहे, तो सर्वांपर्यंत पोहोचावा या दृष्टीनं शासनानं उचललेलं पाऊल निश्चितच सर्वांसाठी म्हणजे आनंद देणारा आहे आणि याचं पहिलं पर्व आज संपन्न होत आहे. आपल्या सर्वांच्या सोबत हा सोहळा संपन्न करताना आम्हा सर्वांना निश्चित आनंद.
दंडवत प्रणाम. मराठी भाषेचे आद्य प्रणेते पूर्ण परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतार दिनासाठी या ठिकाणी सिन्नर या महास्थानी भरपूर व्यवस्थित सर्वजण आलेले आहेत. त्यानंतर काय वर्णू या सिन्नर स्थानाची महिमा. या ठिकाणी भगवान श्री चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाचे पहिले आचार्य नागदेव आचार्य यांना या ठिकाणी प्रथम भेट दिली. त्यानंतर महादाईसा यांना प्रथम भेट दिली.
अशा या स्थानास भगवान श्री चक्रधर स्वामी जयंती उत्सव साजरा करताना आम्हा सर्वांना अत्यंत आनंद होत आहे.
दिल्ली यांनी महानुभाव पंथाच्या श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिनाची दखल घेऊन हा कार्यक्रम साजरा करत आहेत. तर महाराष्ट्र शासन सदनाचे व दिल्ली सरकारचे सहर्ष स्वागत आहेत महानुभाव पंथातर्फे.